रिसोड शहरात वीरशैव लिंगायत समाजाकडून महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. रिसोड शहरामध्ये वीरशैव लिंगायत समाज आणि जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने महात्मा बसवेश्वर महाराज यांची आठशे चौऱ्याण्णवी जयंती तीस एप्रिल रोजी अत्यंत उत्साहात आणि थाटामाटात साजरी करण्यात आली. बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वर महाराजांनी समाजात क्रांतिकारी परिवर्तन घडवून आणले आणि अनुभव मंटपची स्थापना केली, ज्याला लोकशाही संसदेचे प्रारंभिक रूप मानले जाते. या मंटपात विविध धर्माचे लोक एकत्र येऊन सामाजिक समस्यांवर चर्चा करतात आणि उपाय शोधत असत. महात्मा बसवेश्वरांनी समाजातील रूढी, अंधश्रद्धा व चुकीच्या प्रथा यांचा तीव्र विरोध केला आणि समाज कल्याणासाठी नवीन सामाजिक व्यवस्थेची मुहूर्तमेढ रो- रोवली. त्यांना बाराव्या शतकातील आदर्श प्रशासक व समतेचे अग्रदूत म्हणून ओळखले जाते. त्यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी समाज बांधव आणि भगिनींच्या सहभागातून तीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता एक भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेला श्री आप्पास्वामी संस्थान रिसोड येथून सुरुवात झाली. या शोभायात्रेत पुरुष व महिलांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. ही भव्य शोभायात्रा आसन गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सराफा लाईन, पंचवाटकर गल्ली, अष्टभुजा माता चौक मार्गे पुन्हा श्री आप्पास्वामी संस्थान येथे समारोप करण्यात आला. या भव्य शोभायात्रा मार्गामध्ये शहरवासियांनी आकर्षक रांगोळी काढून व शोभायात्रेचे भव्य स्वागत केले. रात्री साडेनऊ ते दहा दरम्यान महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेची विधिवत पूजा व सामूहिक आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित नागरिकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाप्रसादाचा लाभ लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला. या प्रसंगी वीरशैव लिंगायत समाजाबरोबरच इतर समाजातील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.